राम राम, Shobha Kale YouTube चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. मैत्रिणींनो, राम राम म्हणायचं, हाय हॅलो नाही अजिबात. देवाच्या नावाची पहिल्यापासून आपल्या तोंडातून सुरुवात होती आणि लहान लेकरांना पण आपल्यापासून सवय लागते, तर राम राम म्हणायचं. आता चला उपास सोडायला काय काय केलं आहे. वैशू आलेली आहे, वैशूला खायला काय केलं चला बघू. आता इथं कोबीची भाजी केली आहे, मस्त छान झणझणीत. आम्हाला झणझणीतच लागतं. कोबीची भाजी करू, टमाटर टाकायचं कोबीच्या भाजीत, हिरवी मिरची, कोथिंबीर, मोहरी, जिरं टाकायचं. मैत्रिणींनो, खूप चांगली कोबीची भाजी होती, तर अशी करून घ्यायची. त्याच्यानंतर आपल्याला बनवायची बटाट्याची भाजी, काळ्या मसाल्याची बनवायची आहे. आम्हाला जास्त करून काळ्या मसाल्याचीच बटाट्याची भाजी आवडते. बटाटे उकडून घ्यायचे, पण बटाटे कसे उकडायचे, जास्त नाही बटाटे उकडायचे. जास्त उकडले का त्याची चव निघून जाते. थोडेसे नॉर्मल उकडायचे आणि झाकून ठेवायचे, ते उकडून जाते. तर आता इथं खोबरं कांदा घेतला चिरून, ते भाजून घ्यायचं मैत्रिणींना आपल्याला. आता कोबीची भाजी झाली, इकडं कांदा खोबरं चिरूस तर. आणि कोबीची भाजी पण बिना पाण्याचीच करायची, कोबीच्या भाजीला अजिबात पाणी टाकायचं नाही. खूप चांगली होती, त्यालाच पाणी सुटतं ना. तर चला आता आपण पाट्यावर वाट्यावर वाटून घेऊ. काळा मसाला झाला वाटून, चांगला छान कढईत परतून घ्यायचा. लोखंडाच्या कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलंच होतं, इकडं परतून झाला. आता त्याच्यात पाणी सोडायचं आपल्याला. आणि काळ्या मसाल्याची भाजी अशी करायची बटाट्याची, खूप चांगली लागते, तुम्ही एकदा करून बघा. आता ते टमाटा आपण मसाल्यात का टाकलं नाही अगोदर, कारण लोखंडाची कढई होती ना, तर त्याच्यातनं थोडंसं ना ते पाणी मंचूळ मंचूळ लागतं टमाटर टाकल्यामुळं ना, लोह सोडतं आंबट असल्यामुळं, म्हणून त्याच्यात ते टाकलं नाही. तर आता आपण वरून टाकलं बटाटा आणि टमाटर. आता याला छान उकळू द्यायची मैत्रिणींनो. बटाट्याची भाजी अशी एकदा करून बघा रेसिपी तुम्ही, खूप चांगली लागती. आणि काळ्या मसाल्याची बटाट्याची भाजी करायची तर पाट्यावर वाटून घ्या, खूप म्हणजे खूप भारी लागते. आता झालं. आणि कुठलाही मसाला ना तुम्ही पाट्यावर वाटून घ्या, काळा मसाला सवय लावा, नसेल तर एकदा करून बघा भाज्या. आता इथे खीर बनवायची होती, तर तूप संपलेलं होतं. मग स्वयंपाक करता करता दुकानात गेले तूप आणायला. त्याच्यानंतर ही इंद्रायणीचे तांदूळ आहेत, इंद्रायणीच्या तांदळाची खीर बनवायची आपल्याला. म्हणून म्हटलं एकदा ह्याची बनवून बघू. अगोदर दुसरेच बनवायची एक हजार आठची. आता हे मुरलीची तेल पिशवी आणली. ह्याच्या अगोदर मैत्रिणींना आम्ही फॉर्च्यून खायचो, तर हर दोन तीन महिन्यातून तेल बदललं पाहिजे. तेल प्रत्येक दोन तीन महिन्यात वेगळे वेगळं तेल खायचं, कधी मुरलीचं खायचं, कधी फॉर्च्यूनचं खायचं, कधी सूर्यफुलाचं खायचं, कधी अनेक तेल आहेत, अनेक प तेलाचे पदार्थ आहेत, ते दोन महिन्यातून तीन महिन्यातून खायचं मैत्रिणींनो. आता ते नागनरसोबा पण आणले आपल्या दुकानात राहतो विकायला, आणि हे सगळं आपल्या दुकानात विकायला राहतं, दूध पिशवी वगैरे सगळं मैत्रिणींनो. तर आता हे इथं तांदूळ भाजून घेऊ आपण. तांदूळ पुसून घेतले चांगले स्वच्छ कपड्याने. आता भाजून घेऊ चांगलं मस्त, गवळे गोळे छान भाजायचे, लय करपायचे पण नाही. तर अशी आपल्याला तांदळाची खीर करायची.
भाजता तांदूळ. तर तुम्ही पण अशी एकदा करून बघा. आता इकडं काजू बदाम घेतले. तर उपास सोडायला आज एवढं केलं. आता इलायची नव्हती, दुकानात गेले पण लक्ष नाही राहिलं. तर एक इलायची, थोडंसं जायफळ, थोडीशी सुंठ हे मिक्सरमधून काढून घ्यायचं. आता याच्यात आपल्याला ॲल्युमिनियमच्या किंवा जर्मलच्या कढईत करायचं आहे ना, फोडणी द्यायची, त्याच्यामुळं अगोदर आपण त्या छोट्याशा बाउलमध्ये घेतलं, फोडणी देऊन त्याच्यात ते काजू बदाम केलेला म तुकडेचं तुकडे करून घेतले ते टाकले, चांगलं तुपात भाजून घेतलं आणि आता वरून दूध सोडते मैत्रिणींनो. तर अशी खीर बनवा तुम्ही. आता वरून दहा दहा एक मिनटं राहू द्यायची, नंतर वरून <coughs> साखर सोडायची. आता इकडं खीर होती आहे, इकडं चपात्या करून घेते मी. तर असं आज उपासाचं नियोजन होतं आमचं, जेवणाचं बेत होता असा. आता देवाला नैवेद्य पण दिला. देवाला नैवेद्य कसं द्यायचा मी पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितलेलाच आहे. आणि मग आता हे दोघं जण उशिरा येतात, दीपक आणि त्याचे पप्पा दुकानातून दहा वाजता येते, तर मग वैशूला भुकाची दम नाही निघत. तिच्या घरी तिला लवकर खायची सवय आहे, त्यांच्या घरी लवकर जेवण होते, तर आमच्याकडे उशीर होता. मग तिला म्हटलं चला आता आपण दोघी घेऊ उपास सोडून. आणि सगळ्याला उपास होते ना सोमवार, सर्वांना सोमवार सगळ्यांनाच राहतेत मैत्रिणींनो. तर मग आमच्या घरात पण सगळ्यांनाच होते. तर आता ती काढती आहे व्हिडिओ. आता जेवायचं आहे, मस्त छान असा स्वयंपाक झाला बघा. बटाट्याची काळ्या मसाल्याची भाजी, कोबी, लोणचं, खीर, चपाती, ते जेवण आहे आपलं. तर बघू शकता इथं वैशू पण बसली आता. तर मैत्रिणींनो तुम्ही पण जेवण करा, उपास सोडा छान मस्त. आता हे दोघं जण बापले का आले, त्यांना पण जेवायला दिलं. आता हे वैशूचे ब्लाऊज आणलेले होते ना, तर ती बघते आता कसे काय कसे शिवले. तर बघायली एक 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 एक, आणि खूप छान होत्या साड्या, भारी भारीतल्या होत्या ना थोड्या. तर मग चांगले शिवले का नाही बा ब्लाऊज म्हणून बघायली. पण त्या बघा म्हणे छान शिवले. आणि प्रत्येक वेगळे वेगळे एक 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 प्रत्येकाचा वेगळा वेगळा गळा घेतलेला आहे त्यांनी, एकच गळ्याचे नाही शिवले सगळे. कोणता व्ह्यू घेतला आहे, कोणता असा पंचकोनी घेतला. पहिले राहायचे ना काही बाह्या शिवल्या फुग्यांच्या, त्याच्या फुग्यांच्या बाह्या शिवल्या आहे. तर मी त्यांच्याकडं <clears throat> दोन हजार तीनमध्ये पासून ब्लाऊज शिवते ना, तर त्यांच्याचकडं टाकले होते मैत्रिणींनं. आणि वैशूचं अचानक येणं झालं पंचमीला, आमच्या इकडं पंचमीला आणते तर इकडं आणत नाहीत, पण ठरलं अचानक, तर मग ती आली काल. आता मैत्रिणींनो तर असा आमचा श्रावण सोमवाराची पूजा वगैरे छान झाली, जेवण वगैरे पण मस्त झाले. राम राम तुम्हाला सगळ्यांना. आणि आपली दातांची काळजी कशी घ्यायची मैत्रिणींनो, तर चला मी तुम्हाला सांगते. रोज रात्री झोपताना ब्रश केला पाहिजे टूथपेस्टने, कोणती बी वापरा तुम्ही. आणि सकाळी युको मंजनने केला पाहिजे. युको मंजन खूप असं दात आळून येतात.
मला माझा तर अनुभव आहे. वैशू पहिलं पण लावायची, तर तिकडे गेल्या विठोबा वापरत होती वाटतं. तर मग ती काल मला म्हणे इकोच्या दाताने आवळून येतं, तर तेच वापरावं लागेल आता. तर म्हटलं मग तेच वापरायचं आणि त्याची सुरुवात करायची मैत्रिणींनं. आपण रात्री जेवतो ना, तर ते आपल्या दातांमध्ये जाऊन बसतं आणि एकदाच त्रास नाही होत, हळूहळू.